सर्वप्रथम व्यासपीठावरील मान्यवर आणि आमचे Prakash भाऊ राठोड सर, आत्ता जस्ट आमची तर म्हणजे त्यांचा परिचय मला वाटतंय ह्या दांडियाच्या कार्यक्रमापासूनच झाला आणि आम्हाला माहीतच नव्हतं की बाबा असा आमच्या पाठीमागे असा एक खंबीर भाऊ उभा राहणार आहे की ज्या लाडकी बहीण तर आपण आहोत, लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात सगळ्यांना, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला घरातून बाहेर पडून स्व-, स्वच्छंदी जीवन स्वतःसाठी कसं जगायचं किंवा त्यासाठी पैसाच गरजेचा नाहीये. त्यांनी आपल्याला आपण जर बाहेर दांडियासाठी गेलो असतो तर सर्वांनाच त्याचा आनंद मुफ्त मोफतपणे घेता आला नसता, पण तिथं सर्वच तळागाळातील असू दे किंवा आमच्यासारख्या महिला असू दे, सगळ्याच महिलांना त्यांनी तो मोफत जो दांडियाचा कार्यक्रम राबवला त्याच्यात मनसोक्तपणे ऐंशी वर्षापर्यंतच्या बायका सहभागी होऊन आनंदाने त्याच्यात सहभागी झाला झाल्या सगळ्या महिला. तर त्याचं सगळं श्रेय मी आमच्या Prakash भाऊ राठोड सरांना देते. तर मला वाटतं येणाऱ्या काळात निश्चितच अशा आमच्या खंबीर भावाची साथ जर आम्हाला असेल तर आमच्या सर्व भगिनी त्यांना सांगायची सुद्धा गरज लागणार नाहीये, इतक्या संख्येने आम्ही त्यां-, त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. आणि त्यांच्या ह्या सर्व म्हणजे की आम्हाला स-, आत्ता सुद्धा मी सांगते की कुठला कार्यक्रम असू दे, आणि माझ्या इथं तर सर पहिल्यांदा आले होते, म्हणजे आता मी त्यांना भाऊच म्हणणार आहे हक्कानी, तर आले होते आणि मी त्यांना म्हटलं की दांडियाची प्रॅक्टिस आमच्या कॉलनीत घेतली होती कोटणीस नगरमध्ये, तर तिथं एक छोटंसं मंदिर आहे, तर त्या मंदिराच्या इथं फरशीकरण नव्हतं आणि दांडियाची प्रॅक्टिस चालू झाली. आणि मला वाटतं महिलांना असं दोन म्हणजे की पहिला ग्रुप झाला की मग सेकंड ग्रुपला प्रॅक्टिस करावं लागत होती. मी सरांना संध्याकाळी येऊन म्हटलं की सर असा असा प्रॉब्लेम आहे आणि थांबून थांबून आम्हाला प्रॅक्टिस करावं लागायला लागली आणि मग महिलांना घरी जायची ओढ आहे. तर सरांनी दुसऱ्याच दिवशी आमच्या इथं फरशीकरणाचं काम चालू केलं. तर असा जर म्हणजे की सामाजिक कार्य करणारा असा आपला भाऊ जर आपल्या पाठीशी उभा असेल, आपल्याला म्हणजे की कुठल्याही गोष्टीची कमतरता किंवा आपल्या मनातील इच्छा असू दे किंवा आपल्या अडचणी असू दे त्या सांगण्यासाठी आपल्याला हक्काचा भाऊ मिळालाय, तर मला वाटतं ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जे आपण घरात सुद्धा सांगू शकणार नाही. घरातल्या लोकांना जरी सांगितलं आज मला ही अडचण आहे, आज नळाला पाणी आलं नाही, हा हा येईल मी जातो असं तर आपल्या घरातले म्हणू शकतात, पण हा भाऊ तसा नाहीये. एक फोनवर त्यांनी आपले कामं म्हणजे करण्यासारखे आहेत आणि स्वतः तिथे येऊन हजर राहतात. आता शिबिर सुद्धा त्यांनी आमच्या कोटणीस नगरमध्ये घेतलं. तर मला वाटतं सुशिक्षित आमचा भाग असून सुद्धा तिथं बऱ्याच जणांचे कार्ड झालेले नव्हते. तर अशा महिला होत्या की ज्यांना हेल्थ कार्ड माहित नाहीये किंवा काय, म्हणजे आता मुलं मोठी असतील तर त्यांनी करून दिले नसेल, तर माझ्या इथं तर सिनियर सिटीजन महिलांनी तितके कार्ड करून घेतले की ॲट ए टाइम पाच पाच कार्ड त्यांचे झाले. तर याचं सुद्धा श्रेय मी Prakash भाऊ यांनाच देते. तर त्यांनी ही जे छोटंसं रोपटं आता लावलंय तर त्याला आपल्याला पूर्ण वडाचं झाड करायचंय, हे आपल्या सर्व बहिणींची जबाबदारी आहे आणि ती निश्चितच आम्ही सगळे पार पाडू अशी मी त्यांना ग्वाही देते. आणि आज दिवाळी स्नेह मेळावा घेतला त्याबद्दल सुद्धा मी त्यांची अत्यंत आभारी आहे आणि इथं बोलण्याची मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.